ग्रामविकासाचे हात बळकट करण्यासाठी सदैव एक पाऊल पुढे. कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद. प्रमुख मार्गदर्शक पद्मश्री माननीय पोपटराव पवार. आदर्श गाव हिवरे बाजार. शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 9:30 वाजता, पंचायत समिती शेजारी, महालक्ष्मी हॉल, Kudal. प्रवेश विनामूल्य.
वातावरण फार मोठी दंगल घडवण्याच्या घडावी अशा पद्धतीची वातावरण निर्मिती केली होती. त्यामुळे लोक उत्स्फूर्तपणे जमले होते. पण त्यावेळेला कुणीतरी तुमची छेड काढली का? नाही काढली. म्हणजे माझ्या बरोबर ऑफिसला घासून तुमच्या गाड्या गेल्या. आम्हाला जर विरोध करायचा असता मी त्यावेळेला केला असता. मी स्वतः ऑफिसमध्ये बसलेलो होतो, असं काही झालं नाही. मग असं नंतर काय घडलं? त्या जे पोलीस 300-400, 500 लोकांच्यावर गुन्हे दाखल करतायत ते रेस्ट हाऊसला गेले. रेस्ट हाऊस पासून 50 मीटरवर त्यांचं स्वागत क्रेनवर हात ठेवून लावून केलं. काही हरकत नाही. पोलिसांनी मला विचारलं, काही हरकत नाही. म्हटलं हाच रस्ता का निवडला? तर तुमच्या घरासमोरून हा रस्ता जातो, घराकडून येतो, मुद्दाम करायचा असेल माझ्या घरासमोर करायला सांगा स्वागत, मला काही अडचण नाहीये. त्यांनी रितसर स्वागत करावं, त्यांनी रितसर सभा करावी, माझं काय म्हणणं काय नाही. परंतु त्यांच्याकडून जे निरोप आलेले आहेत आणि तुम्हाला जे काही मेसेज मिळालेले आहेत की आम्ही भास्कररावांच्या कार्यालयासमोरच धिंगाणा करणार, आम्ही राडा करणार, आम्ही त्या ठिकाणी दगडफेक करणार, ते मी चालू देणार नाही, हे मी पोलिसांना सांगितलं. आणि ते चालू न देण्याची जबाबदारी माझी नाही तर पोलीस म्हणून तुमची आहे. म्हणून माझ्या शिवसेनेच्या वतीनं त्यांना पूर्वनियोजित पत्र दिलं होतं. पोलीस रस्त्यावर एवढे असताना त्यांनी 1.5 तास त्या ठिकाणी आम्हाला कार्यालयासमोरच सत्कार घ्यायचा आहे, धिंगाणा करायचा आहे, याच्याकरता पोलिसांनी त्यांना रोखून धरलं. 1.5 तास झाल्यानंतर मी माझ्या लोकांना स्पीकरवरून आव्हान केलं की चला घरोघर चला, पोलिसांचं पोलीस काम करतायत, तुम्ही काही कोणी थांबू नका. तिथं ते नंतर आले, त्यांनी सत्कार स्वीकारला आणि तिथून मिरवणूक काढायला सुरुवात केली. जर गुहागरला माझ्या चिपळूणपासून आणखीन 40 किलोमीटर सभा दूर होती, पहिले 60 किलोमीटर आले दुसऱ्या रस्त्याने, आता दुसऱ्या रस्त्याने जायचं होतं, तिसऱ्या रस्त्याने ते 40 किलोमीटर जायचं होतं. त्याच वेळेला पोलिसांनी आगत स्वागत झालं, फटाके फटाके काय ते झाले, त्यांना गाडीत कोंबायला पाहिजे होतं आणि गाडीत कोंबून त्यांना गुहागरकडे रवाना करायला पाहिजे होतं. हे जर पोलिसांनी आपलं कर्तव्य बजावलं असतं तर पोलीस निश्चितपणे आजची हा झालेला प्रकार टाळू शकले असते. पण माझी खात्री आहे की त्यांनी रस्ता रोखून धरेपर्यंत पोलीस बरोबर होते, व्यवस्थित होते. नंतर पोलिसांच्यावर कुठून तरी दडपण आलं, त्यामुळे पोलिसांनी आमच्या बाजूला मज्जाव केला, आमच्या बाजूला संपूर्ण बॅरिकेड्स लावलेले होते आणि त्यांना मोकळं सोडलं. तुम्ही बघा, सगळे व्हिडिओ क्लिप बघा, सगळं सगळं फुटेज बघा. ते पलीकडे चालून आले. आमचा एक तरी माणूस रस्ता ओलांडून गेलाय काय? रस्ता तर सोडा, माझ्या ऑफिसच्या समोर रस्त्याच्या पलीकडे गेलाय काय, रस्त्यावर गेलाय काय, तुम्ही दाखवा. आणि म्हणून 400 काय 500 काय 1000 लोकांच्यावर गुन्हे दाखल करा, परंतु सगळं फुटेज, वेगवेगळ्या प्रकारचं फुटेज आज मला मिळालेलं आहे, ते तपासा आणि पोलिसांनी कारवाई करावी, आमचं त्यांना सहकार्य राहील.
कालच्या गुहागरच्या सभेमध्ये निलेश राणेंनी असं म्हटलेलं आहे की सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार.